मित्रांनो, चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हे आपण ह्या शेतामध्ये, ज्या शेतामध्ये आपण गेल्या वर्षी अखंड पाचट ठेवली होती, बगला अजिबात मारल्या नव्हत्या, कोणतीही मेहनत केली नव्हती, फक्त बुडके छाटणी केली होती. त्याचा प्लॉट बघू शकता कसा आहे. आत्ता माझ्या मते तरी माझं जसं उत्पादन प्रत्येक वर्षीचं असायचं, बगला मारल्यानंतर आपण खताचा डोस तसं प्रॉपरली देत होतो नेहमीचं, तसं देऊन तसंच उत्पादन वाटतंय, त्याच्यामध्ये कसलाही बदल वाटत नाही. आणि ह्या वर्षी जरा मला थोडासा हुमणीचा त्रास थोडासा जाणवला होता सुरुवातीच्या काळात, त्याला मी जैविक ट्रीटमेंट केल्यानंतर ते जरा कंट्रोलमध्ये वाटतंय. पाचट पण तुम्ही बघू शकता कशी कुजली आहे, सगळी कुजलेली आहे. हा काळी पडलेली पाचट सगळी कुजलेली असते. हे बघा, ह्याच्यामध्ये खाली गांडोळांच्या विष्ठेचं थर लागलाय सगळा, कुठेही बघू शकता तुम्ही. बघा पाचट सगळी कुजल्या आणि ह्याच्या खाली गांडोळांच्या विष्ठेचं अगदी थरच लागलेला सगळीकडं, सगळी पाचट कुजलेली आहे. उत्पादनावरती पण काही परिणाम दिसत नाही. फक्त याचं काही तोटं पण आहेत, मी तुम्हाला ते नंतरच्या व्हिडिओमध्ये शेअर करेन, कारण एकच व्हिडिओ खूप लांब होतोय आणि प्रत्येकाचं कसं राहतंय, जास्त वेळेचा व्हिडिओ बघायला कंटाळतात माणसं. ही बघा, ही सगळ्या कुठं पण गेला तुम्ही, कुठेही बघितलं हे सगळी पाचट अशी कुजून का नाही खाली, हो सगळीकडं. आणि ह्याच्यातमध्ये ह्या वर्षी पाऊस जास्त असून सऱ्यामध्ये पाणी साठून राहत नव्हतं, पाण्याचा निचरा व्हायचा. हा सगळ्यात मोठा फायदा होतोय. पाचट कुजल्यामुळं ह्युमसचं प्रमाण चांगलं होतं, जमीन चांगली होत्या. आता काय जे तोटा आहे त्या तोट्याला मात्र हे जे जे फायद्याचं प्रमाण आहे ते ओव्हरटेक करतंय, म्हणजे फायद्याचं प्रमाण जास्त आहे, तोट्याचं प्रमाण कमी आहे. तरी पण मी तुम्हाला जे काही तोटा आहे ते नंतर शेअर करतो. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. सगळीकडे बऱ्यापैकी चांगला ऊस आहे, जसा माझा नेहमीचा असायचा त्यापेक्षा तरी चांगला आहे, मी त्यापेक्षा कमी पडतोय असं काय वाटत नाही. धन्यवाद मित्रांनो.